फाकले.
आ वै जयंती माळ गळा शोभे श्रीमंत.
शंख चक्र गदा पद्म आयुध शोभत.
आ सावळा सुकुमार जैसा कर्जळी गाभा.
चरणी पुरे
आ ओवाळीता मन हे उभे टाकले ठाई.
समदृष्टी समान तुकया लागला पायी.
आ ओवाळू गे माय बाय साजीरा.
राई रखमाबाई सत्य भामेच्या वरा.
ए सहस्रदीपे दीप कैसे प्रकाशले प्रभा.
गगनाले ते शोभा.
ए काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया.
चराचर मोहरे तुझी मूर्ती पावया.
ए गोंदले से तेज प्रभा झाले सी एक.
नित्य नवानंद ओवाळीता श्रीमुख.
आ आरती करिता तेज प्रकाशले नयनी.
ते ते मेनला एकाएकी जनार्दनी.
ए काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया.
चराचर मोहरे तुझी मूर्ती पावया.
आ भक्तीची या पोटे बोध काकडा ज्योती.
पंच प्राण जीवे भावे ओवाळू आरती.
आ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा.
दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माता.
काय महिमा वर्णू आता सांगणे किती.
कोटी ब्रह्मा हत्या मुख पावया जाते.
राये रखुमाबाई उभ्या दोली दो बाई.
मयूराचे तांबरे ढासे ठाईच्या ठाई.
आ तुका म्हणे दीप घेऊन उन्मनती शोभा.
विटेवरी उभा दिशे लावण्य गाभा.
वाळू आरती माझ्या पंढरीनाथा.
दोन्ही कर जोडोनी चरणी ठेविला माता.
ए लागली गे माया.
जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळ.
ओवाळून गेले माय गेले द्वारके.
जिकडे पावे तिकडे चतुर्भुज पावे.
ओवाळून गेले मामा घरी.
जिकडे पावे तिकडे चतुर्भुज नर नारी.
ओवाळून गेले माय सारंगधर.
जिकडे पावे तिकडे चतुर्भुज परिवार.
वैजयंती माळ गळा वच्छलंचन.
विष्णुदास नामायाने दाविली खुणा.
वाळून गेले माय गेले द्वारके.
जिकडे पावे तिकडे चतुर्भुज सारिखे.
तुझी ढळे कोटी चंद्र प्रकाशे, तुझी ढळे कोटी चंद्र प्रकाशे.
कमल नयन हर्षवदन हसे, कमल नयन हर्षवदन हसे. हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे.
आगडे रे गुज बोलकारे, आगडे गडे गडे गुज बोलकारे.
हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हरे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे.
ओ बरावनिया कैसा हलवे तो बाहो, ओ बरावनिया कैसा हलवे तो बाहो.
बाप रखमा देवी वरू विठ्ठल ना हो, बाप रखमा देवी वरू विठ्ठल ना हो.
हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे. गडे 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 गुज बोलकारे, गडे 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 गुज बोलकारे. हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे, हालकारे कृष्ण डोलकारे.
पुंडलिका विठ्ठल श्री
उभे करेल आरती द्या, उभे करेल द्या आरती.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आरती उभे करेल.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महिपती महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
हे बघा, अशीच लाईन उभी आहे ना, असंच तुम्ही एका हाताचा अंतर ठेवून चला. म्हणजे दिंडीचा थोडस जरा हे वाढेल.
झाले का? आरती सर्वांनी घेतली का?
आमचे तात्या या ठिकाणी आज संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्यामागे मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ते या ठिकाणी हजर झालेले आहात आणि आता ते मजल दर मजल करत संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्रीक्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. इथं उभे राहा, राहता उभे राहा पटकन, इकडं तोंड इकडं तोंड करून उभे राहा राहता. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरे राम. जय हरी. Thank you. Photo निघला, व्हिडिओ निघला. जय हरी माऊली.
चालू करा. अ माऊली चालू करा.
जय हरी माऊली.
आता आलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण दुपारचं भोजन घेऊनच जावं असं दिंडी मंडळाच्या वतीनं आग्रहाची विनंती आहे. योगिया दुर्लभ तो देखिला साधने. माऊली माऊली योगिया दुर्लभ तो देखिला साधने.
योगिया दुर्लभ तो देखिला साधने.
पाहता पाहता मन न पुरे धनी, पाहता पाहता मन न पुरे धनी, देखिला देखिला माय देवांचा देव, देखिला देखिला माय देवांचा देव.
पाहता पाहता मना पुरधने, पाहता पाहता मना पुरधनी, पाहता पाहता मन ना पुरधनी, पाहता पाहता मन ना पुरधनी, देखिला देखिला माय देवाचा देवा. देखिला देखिला माय देवाचा देवा.
फुटला संदेह नेमा ले तुझे पेन, फुटला संदेह नेमा ले तुझे पेन. देखिला देखिला माया देवांचा देव, देखिला देखिला माया देवाचा देव.
फिटला संदेह माझ निमर तुझे पण, फिटला संदेह
फुटला संदेह माले तुझे पण,
फिटला संदेह माझ निमर तुझे पण, फिटला संदेह माझ पण.
देखिला देखिला माया देवाचा
देखिला माय देवाचा देव. देखिला देखिला माय देवाचा देव.
अनंत रूपे अनंत वेसे देखिले नात्याचे, अनंत रूपे अनंत वेसे देखिले नात्याचे.
अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याशी. अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याशी.
बाप रखमा देवर खून बांधली कैसे, बाप रखमा देवर खून बांधली कैसे, बाप रखमा देवर खून बांधली कैसे, बाप रखमा देवर खून बांधली कैसे. देखिला देखिला माय देवांचा देव, देखिला देखिला माय देवांचा देव. बाप रखमा देवर कोणा बांधली कैसे, बाप रखमा देवर कोणा बांधली कैसे, बाप रखमा देवर कोणा बांधली कैसे, बाप रखमा देवर कोणा बांधली कैसे. देखिला माया देवाचा देव देखिला देखिला माया देवाचा देव. फुटला संदेह निमा ते तुझे पण, फुटला संदेह निमा ते तुझे पण, फुटला संदेह निमा ते तुझे पण, फुटला संदेह निमाले तुझे पण. देखिला देखिला माय देवाचा देव देखिला देखिला माय देवाचा देव.
विठ्ठला संध्यानी माले तुझे पान, विठ्ठला संध्यानी माले तुझे पान, विठ्ठला संध्यानी माले तुझे पान, विठ्ठला संध्यानी माले तुझे पान. देखिला देखिला माय देवाचा देव देखिला देखिला माय देवाचा देव. जोडून कर चरणी ठेवी तो माथा,
जोडून
असो नसो भाव आलो तुझी आठाया.
कृपा दृष्टी पाये भटकड पंढरी राया.
खंडित सावे ऐसे वाटते पायी,
लावणी संतोष जाव थोडासा गे.
तुका म्हणे आम्ही तुझी वेडी वाकुळे,
नामे भाव माझ्या आपुल्या तोडे.
असो नसो भाव आलो तुझे आठाया.
कृपा दृष्टी पाये भटकड पंढरी राया.
माझे चित्त तुझे पायी, माझे चित्त तुझे पायी,
माझे चित्त तुझे पायी,
ऐसे करी काही राहू ऐसे करी काही.
धरनिया बाई धरनिया बाई बाबा तारा चतुरा तो शिरोमणी,
तुरा तो शिरोमणी,
चतुरा तो शिरोमणी, चतुरा तो गुण लावण्याची खाणी, गुण लावण्याची खाणी,
तो शिरोमणी.
मुकुटा सकळ मानी, मुकुटा सकळ मणी.
धन्य तो करिया तिमिरांत नाश, करिया तिमिरांत नाश,
होने प्रकाश, होने प्रकाश.
तोडी आशा पास, तोडी आशा पास. चतुरात शिरोमणी, चतुरात चतुरात शिरोमणी, चतुरात शिरोमणी, पाय गुंतले नता, पाय गुंतले नता.
शिरोमणी,
माझे आस तुम्हा चिंता, माझे आस तुम्हा चिंता.
तुका चरणी ठेवी माता, तुका चरणी ठेवी माता. चतुरात शिरोमणी, चतुरात शिरोमणी, चतुरात शिरोमणी,
चतुरात शिरोमणी.
गुण लावण्याची खाणी, गुण लावण्याची खाणी, मुकुटाचा धन्य तोची विठोबा. चतुरात शिरोमणी,
चतुरात शिरोमणी, शिरोमणी, चतुरात शिरोमणी.
चतुरात वाट पाहे.